शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक चार एक दोन हजार पंचवीसचा आपण व्हिडिओ पाहत आहोत. ह्यामध्ये आपल्याला मोहितनगर सुपारी, त्याचबरोबर इंटरमंगला, सुमंगल ह्या सर्व जाती आहेत, त्या बुटक्या जाती आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो, कारण एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आज आपल्याकडे जी रोपं मिळतात ही खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आणि जी आपण सुपारी लावणार आहोत ही बुटकी जात असल्यामुळे सुपारी काढायला सोपं आणि सुपारी ही तासगाव भागात, त्याचबरोबर सांगोला, तुळजापूर ह्या भागात चांगले शेतकरी बंधूंनी उत्पादन घेतलेलं आहे. आपल्याकडे जर एखादी जुनी बाग असेल पेरूची, आंब्याची, त्यामध्ये जरी आंतरपीक म्हणून आपण सुपारी घेतलं तर आपल्याला उत्पादनाचं साधन चांगलं आहे. सरासरी एका झाडाला आपल्याला अडीच ते तीन किलो सुपारी जी खाण्यासाठी असते आणि सुपारीला जास्त मेहनतीचं पीक नाही, एकदा लावले की पन्नास वर्षे लाईफ आहे. आपण नारळामध्ये पण आंतरपीक सुपारी लावू शकतो. त्याचबरोबर शेताच्या बांधाला जरी सुपारी लावली किंवा बंगल्याच्या बाजूला लावली तर शो म्हणून वापर होईल. त्याचबरोबर आपल्याला उत्पादनही चांगलं मिळेल, कारण सुपारीमध्ये बुटक्या जाती ज्या आहेत हे खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. जे आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करायचा आहे. आठ बाय सहावरती लागवड केली तर एकरात एक हजार रोपं बसतात आणि सुरुवातीचे सहा महिने काळजी घेतली की परत सुपारीला आपल्याला देखभालीची गरज नाही, झाड वाढत जातं आणि अगदी आपल्याला तीन वर्षात त्याचं उत्पादन चालू होतं. सुपारी ज्यावेळी तयार होते झाडाला ऑटोमॅटिक सुपारी पिकल्यानंतर खाली पडते. सुपारी सोलू शकतो आपण नखानं आणि त्यानंतर सुपारी उन्हात घातल्यानंतर ती सुपारी आपण विक्रीसाठी देऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ही खाण्यासाठी सुपारी असते, साईज मोठी असते. त्याचबरोबर श्रीवर्धन रोटा जर म्हटलं तर ही सुपारी उंच वाढते आणि ती जी धार्मिक कार्य कार्यक्रमामध्ये पूजेसाठी वापरली जाते. हा सुपारी किलोचा जर भाव बघितला, खाण्याची सुपारी बाराशे रुपये किलो मिळते, म्हणजे आपल्याला एका झाडापासून जे अडीच ते तीन किलो म्हणजे साहजिकच आपल्याला साडेतीन हजार ते चार हजारपर्यंतचे उत्पादन एक झाड देते. जर आपण एकरामध्ये आठ बाय सहावरती एक हजार रोपं लावलीत तर आपल्याला वर्षाकाठी चार ते पाच लाख रुपयाचं आराममध्ये उत्पादन निघणार आणि जसं झाड वाढत जाईल तसं उत्पादन वाढत जातं. आणि पूजेसाठी जी वापरतो ते आपण उंच जाणार सुपारी आहे, तिची साईज लहान येते. जर आपल्याला आंतरपीक कुठल्याही ह्याच्यामध्ये घ्यायचं असेल, पानमळ्याच्या ह्याच्यामध्ये किंवा आंब्यामध्ये, पेरूमध्ये ज्या जुन्या बागा झालेल्या आहेत त्या ठिकाणी किंवा शेताच्या बांधावरती आपण ही अशी लागवड केली तर शेतकरी बंधूंना उत्पादनाचे एक चांगलं साधन आहे. माझ्या ह्या चॅनलवरती आठ हजार व्हिडिओ आहेत, ज्यामध्ये आता आपल्याला सुपारी सर्व भागात येत असल्यामुळे आपल्याला चांगलं उत्पादन आहे, त्याचबरोबर सर्व नियोजन मिळतं. अशा प्रकारचे आपल्याकडे सर्व मसाले झाडं असतील, लवंग, वेलदोडा, दालचिनी, तमालपत्री अशी सर्व रोपं मिळतात. जायफळ बघू शकतो आपण.
मिरीवेल असेल, बुश मिरी असेल, लवंग, त्याचबरोबर अगरवूड, मँगोस्टीन असेल, इंटरमंगला सुपारी बघू शकतोय. सर्व प्रकारची ही उंच जाणारी श्रीवर्धन रोटा अशा प्रकारची, त्याचबरोबर नक्षत्राची रोपे, कॉफी, अगदी वेलदोड्याची रोपं पण आपल्याला मिळतात. अशी सर्व रोपं एकाच ठिकाणी मिळत असतात. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. सोनचाफा लागवड.